इंदिरा एकादशी व्रत हे भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला केले जाते. हे व्रत करून भगवान विष्णूंची यथोचित पूजा केल्याने कन्यादानाने किंवा हजारो वर्षांच्या तपश्चर्ये इतके पुण्य मिळते असे पुराणात म्हटले आहे. या दिवशी उपवास केल्यास पितरांना मोक्ष प्राप्त होते आणि त्यांचे पाप दूर होतात. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांतीही मिळते. यावर्षीची इंदिरा एकादशी सत्तावीस सप्टेंबरला दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी सुरू होऊन अठ्ठावीस सप्टेंबरला दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. इंदिरा एकादशी व्रताची एक कथा सांगितली जाते. प्राचीन काळी सत्ययुगात महिष्मतीपुरीचा इंद्रसेन नावाचा प्रतापी राजा धर्माचरणाने प्रजेचे पालन करत होता. इंद्रसेन राजा पुत्र, पुत्री, नातवंडे, धनसंपत्तीने संपन्न आणि भगवान विष्णूचा परमभक्त होता. एके दिवशी राजा राजदरबारात निवांत बसला असताना अचानक देवर्षी नारद आकाशमार्गाने तेथे आले. त्यांना पाहताच राजाने उठून त्यांचे स्वागत केले आणि यथासांग पूजा केली. त्यानंतर इंद्रसेन राजाने देवर्षीला आगमनाचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले की हे राजन, माझे बोलणे तुला चकित करणारे आहे. एकदा मी ब्रह्मलोकातून यमलोकात गेलो होतो. तेथे यमदेवाने माझी भक्तिभावाने पूजा केली. त्यावेळी यमराजाच्या सभेत मी तुमच्या वडिलांना पाहिले. ते एकादशी व्रतभंगाच्या दोषामुळे तेथे आले होते. राजन, त्यांनी तुमच्यासाठी एक निरोप दिला आहे. त्यांनी सांगितले आहे की पूर्वजन्मात एकादशी व्रतामध्ये काही कारणास्तव विघ्न आल्यामुळे मी यमलोकात आलो आहे. त्यामुळे मुला, माझ्या निमित्ताने तू इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास मला स्वर्गप्राप्ती होऊ शकते. नारद मुनींचे म्हणणे ऐकल्यानंतर राजा म्हणू लागला, हे महर्षी, तुम्ही मला या व्रताची पद्धत सांगा. नारदजी सांगू लागले. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या दहाव्या दिवशी सकाळी श्रद्धेने स्नानाने निवृत्त झाल्यानंतर दुपारी पुन्हा नदीवर जाऊन स्नान करावे. मग श्रद्धेने पूर्वजांचे श्राद्ध करा आणि एकदा भोजन घ्यावे. एकादशीच्या दिवशी पहाटे स्नान करून भक्तीसह उपवासाच्या नियमांचे पालन करावे. वचन घ्या की मी आज सर्व भोग त्यागून एकादशीचा उपवास करेन. हे अच्युत, हे पुंडरीक्ष, मी तुमचा आश्रयस्थान आहे. तुम्ही माझे रक्षण करा. अशा प्रकारे शालिग्रामाच्या मूर्तीसमोर विधी श्राद्ध केल्यानंतर पात्र ब्राह्मणांना फळांचे अन्न अर्पण करावे आणि दक्षिणा द्यावे. पूर्वजांच्या श्राद्धातून जे काही उरले आहे त्याचा वास घ्या, तो गायीला द्यावा आणि धूप, दिवा, सुगंध, फुले, नैवेद्य इत्यादी सर्व गोष्टींनी भगवान ऋषिकेशची पूजा करावी. रात्री देवाजवळ जागरण करावे. त्यानंतर द्वादशीच्या दिवशी सकाळी परमेश्वराची पूजा केल्यानंतर ब्राह्मणांना भोजन द्यावं. तुमच्या भावा बहिणींसह, पत्नी आणि मुलगा यांच्यासह तुम्हीही शांतपणे ग्रहण करावे.
नारदजी म्हणू लागले की हे राजन, या पद्धतीने जर तुम्ही एकादशीचे व्रत केले तर तुमचे वडील नक्कीच स्वर्गात जातील. असे म्हणत नारदजी दिसेनासे झाले. नारदजींच्या म्हणण्यानुसार जेव्हा राजाने आपल्या कुटुंबियांसहित हे व्रत केले, व्रताच्या पुण्यप्रभावाने आकाशातून फुलांचा वर्षाव झाला आणि राजाचे वडील गरुडावर बसून वैकुंठात गेले. त्यानंतर राजा इंद्रसेन देखील एकादशीच्या व्रत प्रभावाने निष्कंटक राज्य चालवून शेवटी मुलाला सिंहासनावर बसवून स्वर्गलोकात गेला आणि तेव्हापासूनच या व्रताचे पालन मनुष्य लोकातही केले जाते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. इंदिरा एकादशीची खास गोष्ट म्हणजे ती पितृपक्षात येते, त्यामुळे त्याचे महत्त्व वाढते. शास्त्रानुसार या एकादशीला नियमानुसार व्रत करून त्याचे पुण्य पितरांच्या नावाने दान केल्यास त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि जो व्रत पाळतो त्याला वैकुंठाची प्राप्ती होते. पद्मपुराणानुसार या एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीचे पित्र सात पिढ्यांपर्यंत मुक्त होतात. या एकादशीचे व्रत करणाऱ्यालाही मोक्ष प्राप्त होतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण इंदिरा एकादशी व्रताचे महत्त्व आणि फायदे जाणून घेतले आणि या व्हिडिओमध्ये आपण त्यामागची कथा काय आहे ते जाणून घेतले. तुम्हाला या व्रताबद्दल आणखीन काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.